जत तालुक्यातील करजगी येथील बोर नदी आणि पटना नदीवरील पूल बांधण्याची मागणी. जत तालुक्यातील करजगी येथील बोर नदी आणि पटना नदी यांच्या खालच्या बाजूस करजगी गावातील निम्म्या लोकांची वस्ती आहे. या गावातील लोकांना पावसाळ्यात नदी ओलांडून शाळा, काम किंवा अन्य ठिकाणी जाणं अत्यंत कठीण आणि धोकादायक होऊन जात आहे. विशेषतः विद्यार्थ्यांना आणि शेतकऱ्यांना पावसाळ्यात 3-4 महिने नदीतून ओलांडून जावं लागतं. त्यामुळे त्यांच्या जीवनाशी संबंधित अनेक अडचणी निर्माण होतात. गावातील शाळेला रोज 100 ते 120 विद्यार्थी रोज ये जा करतात. त्यांना कमरे एवढ्या पाण्यातून शाळेला जाणं आवश्यक आहे आणि त्यामुळे त्यांची सुरक्षा धोक्यात येतं. यावरून स्थानिक सरपंच चन्नाप्पा पट्टणशेट्टी आणि भाजपाचे जतपूर्व चिटणीस रमेश संगप्पा सायगाव यांनी बोर नदीवरील पूल बांधण्याची मागणी केली.
मी चन्नप्पा पट्टणशेट्टी, करजगी गावचे सरपंच. स्वातंत्र्य मिळून आता 75-78 वर्ष झाले, तेव्हापासून हा प्रॉब्लेम आहे. प्रशासन काय इकडे बघेल, दोन टोटल बोर नदी एक आणि पटनाळ एक खाली. पाऊस आला की 3 महिने नदीला पाणी असलं की शाळकरी मुलांना आणि शेतकऱ्याला जायला यायला भरपूर त्रास होतोय. आणि इकडच्या खाली हे पटनाळ आहे. 3 महिने झाले, ते लहान पोर आहेत, त्यांचं शाळाच नाही सर इकडं, वस्ती शाळा पण नाही, त्यांचं अवघड झाले सर एकदम. एवढं पाणी सध्या तुम्ही चालून बघा. त्यामुळं लवकरात लवकर पूल किंवा काहीतरी व्यवस्था करून मिळेल अशी माझी विनंती आहे.
नमस्कार, मी करजगी गावचे प्रतिनिधी रमेश संगप्पा सायगाव, भाजपा जत पूर्व भाग सरचिटणीस. करजगी गावमध्ये आता पावसाळ्यामुळे लई पाणी आलेलं आहे. त्याच्यात दोन ओढ्या आहे. त्या बोर नदीतून दररोज 100 ते 120पर्यंत शाळकरी मुलांना लई त्रास व्हायला लागले. आता करजगी गावमध्ये 3 शाळा आहे. एक जिल्हा परिषद कन्नड शाळा आणि जिल्हा परिषद उर्दू शाळा आणि आदर्श विद्यानिकेतन शाळा आणि परमपूज्य ज्ञानयोगी श्री सिद्धेश्वर स्वामीजी हायस्कूल असं 3-4 शाळा आहे. यांना या नदीतून 100 ते 120 विद्यार्थी यायच्या जायच्या लई त्रास होऊ लागले आणि शेतकरीला आणि दूध टाकायला असं सगळ्या लोकांना लई त्रास लागले. असं इकडं 3-4 वस्ती आहे. पट्टणशेट्टी वस्ती आहे आणि बालगाव वस्ती आहे आणि अक्कलकोट वस्ती आहे. असून अजून लई वस्ती आहे. असाला शिंदे वस्ती असं लई वस्ती आहे. तिच्याला लोकांना लई त्रास होऊ लागले आणि शाळकरी मुलांना लई त्रास होऊ लागले. त्याला लवकरात लवकर शासनाकडून आणि आमदार फंडात तर करा, नाहीतर खासदार फंडातून करा, नाहीतर शासनाचं कुठनं पैसे येते त्याच्या त्या फंडातून आम्हाला ते बोर नदीला एक फूल द्यावा, नाहीतर ते बांधून द्यावा असं आमचा मागणी आहे. धन्यवाद.
Bureau report, SBN Marathi, Jat.